काय चाललंय?
मंगळसूत्र ठेवते.
सेल लावलाय सेल.
हा, सेल लावला मी.
सेल लावलाय सेल.
सेल सेल 100 रुपये सेल.
हे बघा, 100 रुपये सेल. घ्यायचा का तुम्हाला? 100 रुपये, सौ सौ रुपये, सौ सौ रुपये, सौ सौ रुपये. हे काय काढलेत का खरं?
नाही, मी माझं मंगळसूत्र collection आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मी माझे मंगळसूत्र अरेंज करते जेणेकरून तुम्हाला नीट दिसेल.
अरेंज करते बघा, हे कसं अरेंज करते एकदम.
<laughs> तर माझे मंगळसूत्र collection म्हणजे पाहायचं होतं आणि मला सुद्धा दाखवायचं होतं, कारण की मी खूप वर्ष आधी मे बी मंगळसूत्र collection केलं होतं आणि आता माझ्याकडे भरपूर सारं collection आहे मंगळसूत्राचं. त्यामुळे मला सुद्धा वाटलं की तुम्हाला पण शेअर करावं, दाखवावं की माझ्याकडे किती प्रकारचे आहेत मंगळसूत्र. आणि मी आता सगळे काढले. मी सुद्धा म्हटलं की केवढे सारे आहेत माझ्याकडे मंगळसूत्र.
सेल करायसाठी काढले सेल. ती सुद्धा हँग झाली बघून, मी सुद्धा हँग झाले.
आणि तरी म्हणजे म्हणजे काही काही मी जास्त घालते. मोस्टली मला वाटतं मी सगळेच घातलेत भरपूर वेळा आणि मला खूप आवडतात मंगळसूत्र. कसं आपल्या साडीवरती खूप छान दिसतात, फॅन्सी साडी म्हणा किंवा ट्रेडिशनल लुक केला असेल तर छान वाटतात. मला सिम्पल वेअरला, डेली वेअरला असं जे आपल्या लुकला सूट होतं, म्हणजे महाराष्ट्रीयन लुकला. आता मी तर फॅन्सी साडी घातली आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते, हे याच्यावर पण सूट होईल. तर मी आज तुम्हाला माझे सगळे मंगळसूत्र मी ठेवणार आहे, तुम्हाला लास्टला दाखवते मी आता कसं.
किती सारे आहेत. कितीला कोणतं देणार आहे तुम्हाला? 150 रुपये में ये मिलेगा, 200 में वो मिलेगा.
हम्म.
तर खरंच जर ज्या दिवशी माझ्याकडे पैसे नसतील ना, त्या दिवशी मी सगळं हे सेलला करू शकतो की तुम्हाला पाहिजे का, बाहेर रेट एवढा चालू आहे, मी तुम्हाला एवढ्यामध्ये एवढा देईल.
हम्म. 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 बघा, मग मी विकत घेऊ का नवीन?
घेऊन टाकायचं.
हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज मी तुमच्यासाठी मंगळसूत्र म्हणजे माझ्याकडे जे पर्सनली माझं मंगळसूत्र आहे तेवढं सगळं collection दाखवणार आहे. आणि माझ्याकडे खूप सारं collection आहे, म्हणजे आहे ठीक आहे, मला नाही माहिती तुमच्याकडे केवढं आहे, पण तुम्ही सुद्धा सांगू शकता की तुमच्याकडे किती सारे मंगळसूत्र आहेत आणि माझं collection तुम्हाला आवडतंय का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर मी तुम्हाला एक एक करून सगळे दाखवेल. आणि म्हणजे काही काही मला प्रमोशनला आले होते, म्हणजे कोलॅबरेशनमध्ये, आणि काही काही मी स्वतः घेतले होते. तर मी जे घेतले होते मी तुम्हाला सांगेल ते कुठून घेतले. आणि जर मला जर कुठनं आले असतील तर ते आता खूप आधी आले होते, तर खूप वर्षापासून जे मी मंगळसूत्र जपून ठेवले, जवळपास 5-6 वर्ष, 5 वर्ष तर पकडा, 5 वर्षापासूनचे मंगळसूत्र माझ्याकडे खूप सारे आहेत. तर चला माझं एक एक करून मी तुम्हाला collection दाखवते. तर फर्स्ट मी हे दाखवते तुम्हाला. हे पण मला प्रमोशनला आलं होतं मंगळसूत्र.
तर हे असं सुंदर असं मंगळसूत्र आहे आणि त्याला पेंडंट आहे. तर हे पण मला कोलॅबरेशनमध्ये आलं होतं. जवळपास मला वाटतं ह्याला खूप वर्ष झाले, ह्याला 3 वर्ष झाले असतील, 3 वर्ष झाले, कारण की अवनीच्या वेळेस ते अवनी लहान होती. आणि हे आत्ता लेटेस्ट मी प्रमोशन केलं होतं, आत्ता जस्ट मी टाकली होती रील. तर हे असं मंगळसूत्र आहे, हे पण असं सुंदर आहे, डेली वेअरसाठी छान आहे. त्यानंतर हे राजवाडी पॅटर्नमध्ये, रजवाडी, तर ह्यामध्ये मला कॉम्बो सेट आला होता कोलॅबरेशनमध्ये. तर हा पण खूप सुंदर आहे, रजवाडी पॅटर्न आहे. आणि कसा दिसतो आता मी असंच वरच्यावर तुम्हाला लावून दाखवते. तर हे पण खूप छान दिसतं मंगळसूत्र, याचं पेंडंट खूप छान आहे आणि हे पण खूप वर्ष झाले आणि ह्याचा अजूनसुद्धा कलर डाऊन नाही झाला किंवा ह्याचा पण नाही झाला, या दोन्हींचा पण, म्हणजे ह्याला वर्ष खूप वर्ष झाले. मी पाण्यात वगैरे यूज नाही करत, पण तुम्ही बघू शकता की ह्यांचे कलर बिलकुल डाऊन नाही झाले, खूप छान कलर आहे तसा आहे, ह्याचा पण आहे तसा कलर आहे. राहू दे ना. नंतर हे आहे, हे पण मला कोलॅबरेशनमध्ये आलं होतं. तर हे खूप सुंदर असं आहे. हे असं सिम्पलमध्ये आहे जे मला डेली वेअरला खूप आवडतं, म्हणजे आपल्या असं महाराष्ट्रीयन लुकला खूप छान दिसतं. बघू शकता, फक्त तुम्ही लॉंग जरी मंगळसूत्र घातलं ना तरी एकदम छान दिसते. हे जरी नाही मोठं घातलं तरी चालेल, पण हे मला फार आवडतं, असं सिम्पल आहे, छान वाटतं. त्यानंतरनी हे जे मंगळसूत्र आहे हे खूप म्हणजे <laughs> काय बोलतात ना, हे मी तुम्हाला दाखवते, घालून पण दाखवते. मला हे पण विचारलं होतं दीक्षा तू कुठून घेतलंय, तर हे मी आमच्या इथं उरूस भरतो ना <laughs> आता म्हणतात ना आपण उरुसात ना, मी खरं तर हे घेतली होती. म्हणजे हे पेंडंट सकट होतं, पण ह्याचं पेंडंट खूप सिम्पल होतं आणि साधं होतं. तर मी त्यावेळेस विचार केला की ही जी माळ आहे ही माळ मी अशी ठेवणार आणि त्याचं पेंडंट काढून मी त्याला दुसरं हे पेंडंट आणलं. मी हे पेंडंट मी तुळशीबागेतून घेतलं. हे काहीतरी मला 400ला पडलं आहे ना, 400ला मे बी पडलं हे पेंडंट. आणि ही अशी ही मंगळसूत्र हे 100 रुपयाचं, पण हे खूप छान आहे आणि ह्या वाटा खूप सुंदर दिसतात. तर हे असं लॉंग आहे, खूप लॉंग आहे आणि हाईट वगैरे असेल तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते हे. तर मी भरपूर साऱ्या साड्यांवर वेअर केलं हे. तर हे तुम्हाला असं घ्यायचं असेल तर मे बी तुम्हाला ही माळ तुम्हाला कुठेही भेटून जाईल. तुम्ही जर शोधलं ना तर कुठेही भेटून जाईल. मी खूप शोधते म्हणून मला असं खूप सारं शोधत असते, मला असं काहीतरी वेगळं भेटतंय का. तर नेक्स्ट आहे हे जे हे सोन्याचं मंगळसूत्र आहे, हे मला मम्मीने केलं होतं. तर मी तुम्हाला इथे ठेवून दाखवते आधी.
त्यावेळेस म्हणजे हा पॅटर्न खूप चालू होता. काय म्हणतात त्याला, हा वाला पॅटर्न त्यावेळेस म्हणजे माझं लग्न झालं त्या काळात खूप हा पॅटर्न चालायचा सोन्यामध्ये, खूप जण घालायचे. तर मम्मीने मला असं छोटंसं केलं होतं, तर मी ह्याला असं मोठं केलं कारण की माझ्याकडे मोठं मंगळसूत्र नव्हतं, म्हणून मी असं हे मोठं ओवून घेतलं होतं. तर हे असं एक माझं मंगळसूत्र आहे जे मी जपून ठेवलं आहे. आणि माझं ह्यांनी लग्नात पण मला जे केलं होतं ना, म्हणजे आम्ही ज्यावेळेस म्हणजे पळून लग्न केलं ना त्या टायमिंगमध्ये ह्यांनी मला 2 डोरले आणि 4 काय म्हणतात 4 मणी केले होते, ते सुद्धा अजून आहे माझ्याकडं. मी ते असं ठेवलंय जपून एक आठवण म्हणून. आता नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते, हे एक मंगळसूत्र आहे. हे खूप म्हणजे असं कसं होतं, मी कधी कधी घालते ना तर मी जास्त करून हे वेअर नाही केलं, कारण की हे म्हणतात जास्त सूट नाही होत तुला, म्हणून मी जास्त घालत नाही हे मंगळसूत्र. पण छान वाटतं मला. हे कसं होतं ह्याचं, हे खूप मोठं आहे, म्हणजे असं हे जाड जाड असल्यामुळे मला हे सूट होत नाही वाटतं, त्यामुळे मॅच होईना कशावरती, म्हणून मी जास्त हे वेअर नाही करत कशावर. पण छान दिसतं हे, ह्याचा पण कलर नाही गेला. हे पण मला प्रमोशनसाठी आलं होतं. तर हे सिल्वरमध्ये मी घेतलं होतं, म्हणजे आधी जो ट्रेंड चालू होता सिल्वर गळ्यातल्यांचा, म्हणजे नाही का सिल्वरमध्ये तुम्हाला माहितीच असेल आपण कशावर पण घालत होतो, त्यामुळे मी हे सिल्वरमध्ये एक घेतलं होतं मंगळसूत्र. हे पण तुळशी बागेत नका कुठून तरी, आता आठवत नाही मला, याला खूप वर्ष झाले ह्या गळ्यातल्याला, खूप म्हणजे खूप वर्ष झाले. तर हे गळ्यातलं पण मी खूप वर्ष आधी घेतलं होतं आणि हे पण असंच आहे तसंच आहे. गरम होतंय खूप आहे ना आता, गरम उन्हाळा खूप वाढलाय. तर नेक्स्ट आहे हे, हे खूप सुंदर आहे, नाजूक आहे आणि खरं तर हे खूप जणांना वाटतं सोन्याचं आहे, म्हणजे मी जेव्हा नवीन नवीन घालत होते ना तर खूप जणांना वाटत होतं सोन्याचंच आहे, पण हे सोन्याचं नाही आहे. आणि हे मी तुळशी बागेतून घेतलं होतं, तुळशी बागेतून घेतलेलं आणि हे खूप छान आहे. म्हणजे ह्याचा कलर अजून गेला नाही, ह्याला खूप वर्ष म्हणजे एक 2 वर्ष झाले असतील मे बी, पण ह्याचा कलर आहे तसा आहे आणि छान दिसतं हे. अजून ह्याचा कलर थोडा सुद्धा गेला नाहीये, आहे तसं ह्याचं म्हणजे सगळं काय फिनिशिंग वगैरे सगळं कलर सुद्धा डाऊन नाही झाला.
आता नेक्स्ट मी हे दाखवते तुम्हाला. हे जे खूप जणांनी विचारलं मला, म्हणजे मी आता कोकणात गेले होते त्यावेळेस खूप म्हणजे खूप मला इन्क्वायरी आली की दीदी हे तू कुठून घेतलं, कोणत्या पेजवरून घेतलं, कुठून घेतलं, मला खूप जणांनी विचारलं. पण मला आत्ता सध्या मला आठवत नाही आहे, कारण की हे खूप वर्ष आधी आलं आहे. खूप म्हणजे मला वाटतं कधी आले मला ते सुद्धा आठवत नाही आहे. खूप वर्ष नाही झाले, पण मला आता आठवत नाही की हे कोणत्या पेजकडून आलं. तर मी ह्याचं माझ्या रील्सवर शोधलं तर मे बी तुम्हाला भेटून जाईल, खाली खाली गेले तर तुम्ही, पण मी काय शोधलं नाही ते. आणि हे खूप छान आहे, ह्याचा पण कलर वगैरे गेला नाही आणि हे खूप छान हेवी लुक देतो. फक्त तुम्ही नॉर्मल काटापदराची साडी आणि हे गळ्यातलं आणि कानातले जरी घातले तरी खूप छान असा लुक येतो. तर हे मस्त आहे गळ्यातलं, छान वाटतं. तर नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते. गरम होतंय ना. नेक्स्ट तुम्ही बघू शकता हे खूप सुंदर असं गळ्यातलं आहे. हे पण मला कोलॅबरेशनमध्ये रिसीव्ह झालं होतं आणि ह्याच्यावरचे कानातले सुद्धा आहेत माझ्याकडे, अशामध्येच आहेत आणि खूप सिम्पल आहे, छान आहे. ह्याचा पण कलर आहे तसंच आहे. तर हे असे मला भरपूर सारे आलेले आहेत गळ्यातले आणि मे बी मला अजून एक येईलच लवकरच आणि ते पण तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवरती पाहायला भेटेल. आणि तुम्ही जर मला अजून फॉलो नसेल केले इंस्टाग्रामवर तर लवकर जावा आणि आम्हाला दोघांना सुद्धा फॉलो करा. तर नेक्स्ट आहे, हे अडकले बघा, हे पण मी अजून घातलं नाही एकदा पण. तर हे पण मी असं तुळशी इथं जत्रेत घेतलं होतं. <laughs> हे जत्रेमध्ये घेतलं होतं 2 वर्षापूर्वी आणि असंच आहे, मी अजून घातलंच नाही, फक्त घेऊन ठेवले. कसं वाटतंय काय माहिती, चांगलं दिसतंय का? त्यानंतर मी असं एक गळ्यातलं घेतलं. हे कुठून घेतलं आपण, कुठं गेलो होतो आपण ते बोराळीत. हां, बोराळीत गेलो होतो आम्ही. आणि मला असं सिम्पल आता जो ट्रेंड चालू होता म्हणजे नाही का, फक्त मोठे असे पेंडेंट आणि सिम्पल अशी माळ नाही का छोटीशी, तर मला हे असं खूप घ्यायची इच्छा होती आणि मी हे काहीतरी गणपतीच्या टायमिंगमध्ये मला वाटतं घेतलं असेल. आणि हे खूप सुंदर दिसतं, खूप छान आहे, सिम्पल आहे आणि बेस्ट आहे. हे पण काही जास्त महाग नाही भेटलं मे बी मला वाटतंय, है ना? कितीला भेटलं काय माहिती, आता आठवत नाही.
नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते हे जे गळ्यातलं आहे ना, हे मला एका पेजकडून रिसीव्ह झालं. आत्ता जस्ट मी प्रमोशन केलं होतं, मे बी 1-2 महिने झालं असेल. आणि आत्ता पण मी एक पोस्ट पण टाकली होती. खूप छान आहे हे पेंडेंट. तर हे खूप प्रीमियम क्वालिटीचं आहे, मस्त आहे. पार्टीवेअर साडीसाठी बेस्ट आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. ह्याचं म्हणजे क्वालिटी खूप छान आहे, मस्त दिसते, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल ना तर मी मेन्शन केली ID त्यांची, तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. खूप छान आहे आणि प्रीमियम क्वालिटीचं आहे, बेस्ट आहे. हे पण अगदी सिम्पल आहे गळ्यातलं. हे पार्टीवेअर साडीसाठी चांगले आहेत. हे पार्टीवेअर सिम्पल साडी ज्या असतात ज्याच्यावर तुम्ही यूज करू शकता डेली म्हणा, तर हे छान आहे. हे पण अगदी सिम्पल असं गळ्यातलं आहे. आता नेक्स्ट, तर हे माझं लास्ट गळ्यातलं आहे लॉंगमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही, हे पण असं पार्टीवेअर साडीसाठी छान आहे, सिम्पलमध्ये बेस्ट आहे. तर माझे तुम्हाला मी सगळे गळ्यातलं दाखवले, फक्त मी शॉर्ट्स मंगळसूत्र जास्त नाही दाखवले, म्हणजे आहेत माझ्याकडे मोजकेच आहेत सिम्पलमध्ये, जे मी कधीतरी असं बाहेर वगैरे गेले त्यासाठी घालण्यासाठी ठेवले. तर हे लॉंगमध्ये आहेत. तर नेक्स्ट हे मंगळसूत्र, हे पण खूप सुंदर आहे. आणि माझे जे म्हणजे माझा एक ओल्ड व्हिडिओ आहे मंगळसूत्राचा, जवळजवळ 1-2 वर्षापूर्वीचा, 2 वर्ष मे बी मला असं वाटतंय, तर त्यात मे बी हे दाखवलं असेल. तर हे खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे, बघू शकता. हे पेंडेंट खूप छान आहे. तर हे मला कोलॅबरेशनमध्येच आलं होतं, म्हणजे मला बहुतेक भरपूर सारे कोलॅबरेशनमध्येच आलेत. मी पैसे खर्च केले नाही, नाही तर तुम्ही म्हणसाल किती सारी शॉपिंग करते. तर हे मला सगळं कोलॅबरेशनमध्ये आलेलं आहे. आणि काय काय मोजके आहेत जे मी खरेदी केलेत आणि मला आवडतात पण बहुतेक खूप सारे, पण त्यांची खूपच प्राईज असते. मी विचार करते अरे मी घेईन घेईन आणि मी घेईन. <laughs> तर हे मी विकत घेतले, म्हणजे हे पेंडेंट आणि हे जी माळ, हे तुळशी बागेत मी असं बनवून घेतलं सेपरेट. हे पण खूप छान दिसतं. असे प्लेन साड्या वगैरे असतात ना पार्टीवेअर किंवा सिम्पल प्लेन साड्या, त्याच्यामध्ये हे छान दिसते, उठून दिसतं, कारण की ह्याची जी माळ आहे ती चमकती अशी. नेक्स्ट आहे हे मंगळसूत्र, ह्याच्यावरती पण खूप छान असे कानातले.
हे पण छान आहे आणि हे पण मला प्रमोशनसाठी आलं होतं. तर ह्याचं पण मी आत्ता एक मला वाटतं 2-3 महिन्यापूर्वी प्रमोशन केलं होतं. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही सर्च करून घेऊ शकता. आणि हो, मी जे प्रमोशन करते तर तुम्ही त्याच पेजकडून घ्या. जर अदर पेजने माझे फोटो टाकले असतील फक्त तर तसं नका घेऊ, कारण की मी त्यांचं कधी कधी प्रमोशन पण केलेलं नसतं, पण ते माझे फोटोज त्यांच्या पेजवर अपलोड करत असतात. आणि जर तुमच्यासोबत फ्रॉड झाला किंवा तुमचे प्रोडक्ट्स तुम्हाला भेटले नाही तर त्याची मी जबाबदार नाही राहू शकत. तर म्हणजे तुम्ही मी ज्या पेजकडून घेते मे बी तुम्ही तिथूनच घ्या. हे पण मध्ये खूप म्हणजे एक खूप वर्षापूर्वी, मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी ह्याचा खूप ट्रेंड होता <laughs> आणि मी हे खरेदी केलं होतं. हे छान घातलं पण होतं मी, मला वाटतं एक 3-4 वर्ष झाले ना याला, 3-4 वर्षापूर्वी. आणि हे पण आहे तसंच आहे. तर हे मी खरेदी केलं होतं, जे मी आता जास्त घालत नाही. तर गाईज, मला खूप जणांचे मेसेज आले होते की दीदी तुझं मंगळसूत्र collection दाखव, त्यामुळे मी माझं मंगळसूत्राचं collection घेऊन आले तुमच्यासाठी. आणि collection कसं वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि छान छान आहेत माझ्याकडे, तुमच्याकडे पण आहेत का असे भरपूर सारे collection असतील, किती आहेत ते पण मला सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये. तर तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवरती तुम्ही पाहू शकता, जिथं जिथं मी ज्वेलरी घातली मी खाली कॅप्शनमध्ये त्यांचा एक ID mention केलेली असते. तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही तिथून घेऊ शकता. ट्रस्टेड पेजेस असतात ते आणि क्वालिटी वाईज पण छान असतात. तर कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन आमचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आमचे खूप दिवस झाले ब्लॉग येत नव्हते, तर आज मी फायनली ब्लॉग घेऊन आले. आणि collection तुम्ही बघू शकता, एक एक झलक तुम्ही <laughs> खूप सारे आहेत.
150 150 रुपये में.
150ला नाही भेटत, काय काय भेटतात. तर <laughs> नक्कीच तुम्ही हे म्हणले विकायला काढले का तुम्ही, तर विकायला नाही काढले. तर मग चला गाईज, बाय बाय.